नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kan Biosys प्रतिनिधी पवन तोडकर. तर आपण आज आलेलो आहोत जरी जामणी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी पुरुषोत्तमभाऊ बुद्धेवार यांच्या शेतामध्ये. तर त्यांचा आपण परिचय घेऊ, ते आपलं नाव सांगतील.
पुरुषोत्तम किसन जा बुद्धेवार, रायनार जामणी.
Mobile number.
Mobile number सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस बत्तीस त्रेसष्ट.
शेतकरी बंधूंनो, पुरुषोत्तम भाऊ यांनी आपले एक त्यांचा तुरीचा प्लॉट होता, त्यांनी मागच्या वर्षी ज्वारी घेतली होती याच्यामध्ये. तर त्यांचं म्हणणं आलं की होती की या प्लॉटमध्ये आपल्याला मर जास्त जाणवते बा. तर त्यांनी आपले दोन प्रोडक्टची ड्रिंचिंग केली होती, कॉम्बॅक्ट प्लस नेमॅस्टिन. तर आपण पाहू शकता त्यांचं म्हणणं काय आहे ते आपल्या प्रोडक्टवर आणि त्यांचे रिझल्ट.
तुरीमध्ये ते प्रोडक्ट वापरल्यामुळे कोणत्याही प्रकारची मर रोग आलेली नाही आहे आणि व्यवस्थित वाढ झालेली आहे.
कॉम्बॅक्ट आणि नेमॅस्टिन घेतल्यानंतर लगेच चाळीस दिवसांनी त्यांनी आपलं कॉम्बॅक्ट प्लस सुडो या कॉम्बिनेशनची सुद्धा ड्रिंचिंग केलेली होती. तर आपण आज पाहू शकता त्यांचं जवळपास किती क्षेत्र असेल आपलं तुरीचं,
एक दोन एकर
दोन एकर पूर्ण तूर आहे. ज्या शेतामध्ये पहिल्या वर्षी ज्वारी होती मागच्या वर्षी, या शेतामध्ये त्यांची तूर आहे बेडवर. तर आपण क्षेत्र पाहू शकता की त्यांचं जवळपास नव्वद नव्याण्णव टक्के तरी मर कव्हर झालेली आहे, एकही झाड मेलेलं नाही. तर तुम्हाला काय वाटते, झाड मेले का तुमच्या या प्लॉटमध्ये यावर्षी?
नाही. यावर्षी एवढा पाऊस असून सुद्धा सुद्धा एकही झाड तुरीचे मर रोगानं ग्रासलेलं नाही आहे.
त्यांचं म्हणणं आहे की बा एवढं पाणी आहे बाकीच्या क्षेत्रामध्ये लोकांचं पाहता त्यांचं एकही झाड मेलेलं नाही तुरीमध्ये. आणि त्यांनी तुरी तुरीच्या वाढीसाठी पण आपली फवारणी घेतली होती. तर तुम्ही वाढीसाठी वायटरमोन घेतलं होतं, तर वायटरमोनचं तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
वॉटरमॅन त्याची वाढ झालेली आहे आणि नवीन नवीन फुटवे यायला तयार झालेले आहे पूर्ण.
आणि शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता की या प्लॉटमध्ये पिवळेपणा कुठेही नाही. वायटरमोनची फवारणी केली असता पिवळेपणा शेतकऱ्याला कुठेही जाणवलेला नाही. तर आपण एक प्लॉट पाहू शकतो कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, कुठल्याही प्रकारची मर वगैरे प्लॉटमध्ये नाही आहे. आज भरपूर हाईट आहे, हाईट पण डोक्याच्या वर गेलेली आहे तुरीची. ब्रँचेस वगैरे पण व्यवस्थित
मर रोग नाही.
आणि मर रोग कुठेही जाणवत नाही आपल्याला.
पुरुषोत्तम भाऊ, तुम्ही आमच्याच कंपनीचे प्रोडक्ट का वापरलेत असं तुम्हाला का वाटलं की बा आमच्याच कंपनीचे प्रोडक्ट वापरावेत तुम्ही?
मला पवन भाऊ तोडकर करून तोडकर साहेब यांच्याकडून माहिती मिळाली आहे की हे प्रोडक्ट चांगले आहे बा म्हणून, त्याच्यावर विश्वास ठेवून याचा वापर केला आणि अन्न खाण्यासाठी हे योग्य असल्यामुळे याचा बायो या कंपनीचा केन बायो कंपनीचा वापर केलेला आहे.
शेतकरी बंधूंनो, जकी जसं की त्यांचं म्हणणं आलेलं आहे की बा मी बायोचाच उपयोग केलेला आहे. <clears throat> आपलं कोणतंही प्रोडक्ट जरी घेतलं तुम्ही तरी त्याचं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अवशेष हे झाडावर सापडणार नाही, जेणेकरून तुम्हाला अन्न खाल्ल्यानंतर जे काही त्रास होतो तो होणार नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की बा बायोचे प्रोडक्ट वापरतो जेणेकरून आम्ही तूर वगैरे घरी खातो, तर त्यासाठी आपले प्रोडक्ट वापरतात ते आणि त्यांना रिझल्ट पण असे भरपूर छान आलेले आहेत. आणि तुमचं म्हणणं काय येईल की शेतकऱ्यांना आता इथून पुढे कसा उपयोग करायला पाहिजे आपल्या याचा?
शेतकऱ्यांनी सुद्धा या कंपनीचे प्रोडक्ट चांगल्या प्रकारचे आहे तरी वापर करावा, ही सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे.
धन्यवाद.